भेटूया त्या कलाकाराला ज्याच्या गाण्याने हा सगळा धुमाकूळ घातलाय. ही गोष्ट आहे हुसाम असीमची, ज्याला जग ओळखतं फ्लिपेराची या नावाने. ज्यावेळी फ्लिपेराचीने आपलं करिअर सुरू केलं, तेव्हा गल्फ देशांमध्ये हिप हॉपकडे कोणी फारसं गांभीर्याने बघत नव्हतं. पण त्याची विचारसरणी वेगळी होती. त्याने अमेरिकन रॅपची कॉपी करण्याऐवजी आपल्या स्थानिक खलिजी संस्कृती आणि बोलीभाषेला आधुनिक रॅपसोबत जोडलं आणि एक पूर्णपणे नवी ओळख तयार केली. आता हे खलिजी म्हणजे नेमकं काय? तर हा शब्द पर्शियन गल्फच्या अरब देशांची जी विशिष्ट संस्कृती आहे, त्यांचं संगीत आहे आणि त्यांची जी अरबी बोलीभाषा आहे ती दर्शवतो. आणि हाच फ्लिपेराचीच्या संगीताचा खरा आत्मा आहे.
खुद्द फ्लिपेराचीच्या शब्दांत सांगायचं झालं तर तो म्हणतो की तो आपल्या गाण्यांमध्ये स्थानिक बोली आणि म्हणींचा भरपूर वापर करतो. यामुळे त्याची गाणी तिथल्या लोकांशी थेट कनेक्ट होतात आणि हेच त्याच्या संगीताचं खरं वैशिष्ट्य आहे.
हे यश काही एका रात्रीत मिळालेलं नाहीये. याच्या मागे आहे जवळजवळ 2 दशकांची मेहनत आणि एक पक्की दूरदृष्टी. बघा, 2003मध्ये सुरुवात झाली, पण खरा ब्रेक मिळाला 2016मध्ये ईला या गाण्याने. ह्या एका गाण्यानं त्याला संपूर्ण मिडल ईस्टमध्ये ओळख दिली आणि 2024मध्ये तर त्याला बहरीनी आर्टिस्ट ऑफ the year म्हणून गौरवण्यात आलं. म्हणजे बॉलिवूडमध्ये हिट होण्याआधीच तो एक मोठा आणि प्रतिष्ठित प्रादेशिक स्टार होता.
त्याच्या ईला या गाण्याला यूट्यूबवर जवळपास 40 दशलक्ष व्ह्यूज मिळाले होते. या एका आकड्यावरूनच अरबी रॅप संगीताची ताकद आणि त्याच्या लोकप्रियतेचा अंदाज येतो.
एवढंच नाही तर त्याने शॅगी आणि the game सारख्या मोठ्या आंतरराष्ट्रीय कलाकारांसोबत काम केलं होतं. फॉर्म्युला वन आणि MDLB सारख्या मोठमोठ्या मंचावर त्याने आपली कला सादर केली होती. त्यामुळे त्याची ओळख आधीपासूनच जागतिक स्तरावर होती.